KAMTHI तालुक्यातील भूगाव येथे सिलेंडरचा स्फोट झाल्याने चार घरे जळाली. यात जीवितहानी टळली असली तरी संसारोपयोगी साहित्य जळून स्वाहा झाले. एवढी मोठी घटना भूगावात पहिल्यांदाच घडली. मिळालेल्या माहितीनुसार उषा नाना आंबिलडुके या मंगळवारी घरी असताना अचानक शॉर्ट सर्किट झाला. गॅस सुरू असल्याने मोठा स्फोट झाला. उषा आंबिलडुके या त्वरित घराबाहेर पडल्यामुळे जीवितहानी झाली नाही, परंतु घरातील पैसे, धान्य व इतर वस्तू पूर्णतः जळून खाक झाली. तलाठी कापगते व पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व ग्रामपंचायत सदस्य जितू मेहरकुळे यांनी नुकसान झालेल्या घराचे प्रशासनाला पत्रव्यवहार करून पीडितांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
भुगाव अंतर भुगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणारे चार घरे जळून खाक झालेली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण रोख रक्कमसहित दागिने अ, जळून खाक झालेले आहे. एकूण अठरा ते वीस लाखापर्यंत नुकसान झालेली आहे. करिता प्रशासनाला प्र पत्रव्यवहार करून नुकसान भरपाईची मागणी करण्यात येत आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी अजय मेहरकुळे, रामटेक.